Namaste, I am Abhijeet Jadhav, astrologer, numerologist and tarot card reader. Welcome to EkShaakti Parivaar, welcome to my channel, जिथे एव्हरी वीक आपण तुमचं लाईफ बेटर कसं करता येईल याची चर्चा करत असतो. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत राशीचक्रातल्या सातव्या राशीबद्दल, म्हणजेच तूळ राशीबद्दल. तूळ राशीच्या लोकांचा स्वभाव कसा असतो, त्यांनी कोणाची उपासना केली पाहिजे, त्यांचे लकी कलर्स काय आहेत, लकी नंबर्स काय आहेत आणि त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये ग्रो होण्यासाठी काय केलं पाहिजे, या सगळ्याची चर्चा आपण आजच्या एपिसोडमध्ये करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. तर सुरुवात करूयात आता राशीचक्रातल्या सातव्या राशीला, म्हणजे तूळ राशीला. तूळ रास ही राशीचक्रातली सातवी रास आहे, चरतत्वाची पुरुष राशी आहे ही आणि वायू राशी आहे. या राशीचं स्वामित्व शुक्रासारख्या ग्रहा सुंदर ग्रहाकडे दिलेले असल्या कारणानं तूळ राशीची लोक मोहक व्यक्तिमत्वाची असतात. प्रामाणिकपणा, चांगल्या गोष्टी, नैतिकता या सगळ्या गोष्टी तूळ राशीमध्ये बघायला मिळतात. तूळ राशीच्या लोकांचं सौंदर्य हे भडकपणाचं नसून साधेपणाचं असतं. तूळ राशीची लोक शास्त्र आणि कला या दोन्ही गोष्टी जाणणारे असतात. ते जेवढ्या ते अभ्यासात हुशार असतात, जेवढ्या त्या तेवढेच ते एक्स्ट्रा करिक्युलर करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा ते पारंगत असतात. त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये समतोल ठेवायला आवडतो आणि याच कारणास्तव कधी कधी त्यांचं लाईफ इम्बॅलन्स होऊन जातं की त्यांना याही लोकांना खुश ठेवायचा, त्या लोकांनाही खुश ठेवायचा, मधल्यामध्ये मग ते विसरून जातात की त्यांनाही खुश राहायची गरज आहे. तूळ राशीचे लोक जेवढ्या चांगल्या प्रमाणात एखाद्या गोष्टीवर निर्णय घेऊ शकतात, दोन्ही बाजूचा समतोल विचार करू शकतात. तूळ राशीच्या लोकांमध्ये एखाद्याला समजून घेण्याची कपॅसिटी चांगली असते. आपलं मत दुसऱ्यापर्यंत न भांडता, न वादविवाद करता मांडण्याची सवय असते. त्यांची त्यांच्याकडे विनोदी बुद्धी असते, तेवढेच ते रसिक असतात आणि तेवढेच ते ज्या मुमेंट टू मुमेंट त्यांचा त्यांच्या लाईफमध्ये चेंजेस होत असतात. जशी सिच्युएशन असेल तशा पद्धतीने ते स्वतःला अडॅप्ट करून घेतात. जिथे विनोदी राहायचं तिथे विनोदी राहतात, जिथे सिरियस होऊन काम करायचं तिथं सिरियस होऊन काम करतात. स्वतःच्या कामाबद्दल प्रामाणिक असतात. न्यायव्यवस्थेवर, न्यायसंस्थेवर त्यांचा विश्वास असतो. समतोलपणा लाईफमध्ये असला पाहिजे या गोष्टींवर त्यांचा फोकस असतो. ब्रँडेड वस्तूंची आवड, ब्रँडेड गोष्टींची आवड त्यांना आवडते. मेकअप वगैरे या सगळ्या गोष्टी, कलात्मकता जिथे दिसते, वाद्य वाद्य असेल, गायन असेल, कला असेल, नृत्य असेल, पेंटिंग्स असतील, आर्टिस्ट असतील, अशा ठिकाणी त्यांचा जोर खूप चांगला चालतो. त्यांची बुद्धिमत्ता त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने काम करते. तूळ राशीचे लोक उत्तम आर्टिस्ट असू शकतात, उत्तम सिंगर असू शकतात, डान्सर असू शकतात. चांगले पी आरमध्ये चांगले काम करणारे लोक तूळ राशीचे असतात. जिथं मोठे मोठे न्यायाधीश तूळ राशीच्या खाली जन्माला येतात.
तूळ रास ही कुणालाही जास्त न दुखावता स्वतः आपण सामोपचाराने गोष्टी कशा पूर्ण करू शकू या सगळ्यावर फोकस करणारी असते. तूळ राशीचे लोक स्वतःच्या लाईफ पार्टनरमध्ये समतोल बघण्याचा प्रयत्न करतात, स्वतःमध्ये समतोल आणण्याचा प्रयत्न करतात, सिच्युएशनप्रमाणे अडॅप्ट होण्याचा प्रयत्न करतात. मग अशी तूळ राशीची लोक बिझनेस कोणताही असो तिथं चांगलं काम करू शकतात, जॉबमध्ये तर चांगलं काम करू शकतात. जिथे सुगंधी सुगंधी व्यवसायांचं असतील, जिथे परफ्युम्स असतील, अत्तर असतील किंवा फ्रॅग्रंटेड सोप्स असतील, अशा गोष्टींमध्ये तूळ राशीची लोक चांगले काम करतात. जिथे फ्रॅग्रन्स रिलेटेड गोष्टी असतील, सुगंधी द्रव्यांचा जिथे उपयोग केला जाईल तिथं तूळ राशीची लोक चांगली कामं करू शकतात. कपड्यांचं स्पेशली रेशमी कपड्यांची जी रिलेटेड जे बिझनेस असतील त्यामध्ये तूळ राशीचे लोक चांगली कामं करतात. पण आता ह्या तूळ राशीचे सगळे पॉझिटिव्ह पॉईंट्स झाले. आता निगेटिव्ह पॉईंट्समध्ये विचार केला तर प्रत्येक गोष्टीचा अतिरेक करणं आणि आणि त्यामुळे आपलं स्वतःला नुकसान करून घेतात. प्रत्येक गोष्टीमध्ये एखाद्या गोष्टीचा अतिविचार करायचा, ड्युअल माइंडसेट करून घ्यायचं आणि मग निर्णय क्षमता कमी होते आणि मग त्या गोष्टीपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला थोडा वेळ जावा लागतो आणि मग ज्यावेळेस तो वेळ पुढे पुढे जातो तसं तुम्हाला फ्रस्ट्रेशन यायला सुरुवात होते, एन्झायटी व्हायला सुरुवात होते आणि मग या एन्झायटीचं, या फ्रस्ट्रेशनचं कधी कधी रूपांतर डिप्रेशनमध्ये होऊ शकतं. त्यामुळे त्याची तुम्ही काळजी घ्यायची. हेल्थ रिलेटेड एरियाजमध्ये तुम्ही तुमच्या स्किन रिलेटेड गोष्टींचा खूप व्यवस्थित विचार करायचा. एखादं कॉस्मेटिक प्रोडक्ट वापरताना तुम्ही त्याचा तुम्हाला सूट होत आहे का, तुम्हाला त्या गोष्टीची अलर्जी नाही आहे का, या गोष्टीचं तुम्ही हे केलं पाहिजे. किडनी रिलेटेड एरियाजमध्ये तुम्ही तुम्ही फोकस करून ठेवला पाहिजे. त्या रिलेटेड कोणतेही तक्रार तुम्हाला जाणवत असेल तर तुम्ही लगेच डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. हे झाले तूळ राशीची पूर्णपणे आपण कॅरेक्टरिस्टिक्स अनुभवले. आता जाणून घेऊयात त्यांचे लकी नंबर्स, लकी कलर्स. तर लकी कलर्सच्या बाबतीत म्हणायचं झालं तर पिंक कलर, फ्लोरल प्रिंट्स त्यांच्यासाठी लकी राहते. लाईट ब्ल्यू कलर त्यांच्यासाठी, व्हाईट कलर त्यांच्यासाठी लकी राहतो. लकी नंबर्स म्हटलं तर नंबर सिक्स त्यांच्यासाठी जास्त लकी ठरतो. लकी डेजमध्ये फ्रायडे आणि मंडे त्यांच्यासाठी जास्त लकी ठरतात. त्यांचा त्यांनी भरपूर उपयोग केला पाहिजे. जर आपण विचार केला तर त्यांनी कोणत्या देवाची उपासना करावी, काय केलं पाहिजे जेणेकरून त्यांच्या लाईफमध्ये सक्सेस येईल, तर त्यांनी महालक्ष्मींची उपासना केली पाहिजे, महालक्ष्मीची पूजा आराधना केली पाहिजे. वैभवलक्ष्मीचे उपवास असतील त्यांना ते शक्य असेल तर त्यांनी ते केले पाहिजे. महालक्ष्मीची जेवढी जास्तीत जास्त उपासना ते करतील त्यांना तेवढ्या त्यांच्या लाईफमध्ये बेनिफिट्स मिळतील. महालक्ष्मी मंत्राचा जप असेल, कुलस्वामिनीची कुलस्वामिनीची उपासना ते करू शकतात. कुलस्वामिनीची ओटी भरणं असेल किंवा देवीची ओटी भरणं, हे सगळे छोटे छोटे उपाय ते करू शकतात. मंगळवारच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी देवीच्या मंत्रांचा जप करणं, देवीचे भजन कीर्तन करणं, याने त्यांना लाईफमध्ये बेटर अपॉर्च्युनिटीज मिळायला सुरुवात होते. आणि त्याचबरोबर त्यांनी महालक्ष्मी अष्टक त्यांनी दिवसातून तीन वेळा वाचायला सुरुवात केली आणि त्यांनी वाचायला सुरुवात केली तर त्यांच्या लाईफमध्ये भरभराट आणि सुखसमृद्धी यायला सुरुवात होते. सो हे झालं तूळ राशीच्या लोकांबाबतीत.
त्यांचे स्वभाव वैशिष्ट्य, त्यांचे उपाय आपण डिस्कस केले. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशा इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन सोबत. तोपर्यंत stay blessed, stay happy, take care, bye bye, Jai Shriram.